ते त्यांचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत. आज
उपाध्यक्ष उपाध्यक्ष.
मी अनेक वेळा असं सांगितलेलं आहे की उद्या मी जरी इथं टावं फोडला तरी शेवटी इथली जागा कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची हे सर्व अधिकार हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहे. तसं भाजपानं देखील कुठच्या कार्यकर्त्यांना दिलेलं नाही आहे, ते त्यांचे नेतृत्व ठरवणार आहे. आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेणार आहे. प्रत्येकाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला स्वभावावर लढण्याची, भाषा करण्याचा देखील अधिकार आहे. पण ज्यावेळी हे नेते ठरवतील आणि जे कोण उमेदवार देतील नंतर प्रचाराची यंत्रणा सुरू होईल. आजही शिवसेनेचा दावा आहे आणि शिवसेनेनं मागणी केलेली आहे.
ओम वराहाय नमः स्वाहा.
वराहाय नमः स्वाहा.
ओम नारसिंहाय नमः स्वाहा.
ओम नारसिंहाय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.